आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. लैंगिक अत्याचार प्रकरणातील नगरसेविकेचे पती नितीन लायकर यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करू नयेत अशी मागणी करत आज लायकरांच्या समर्थक महिलांनी इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. शहानिशा न करता खोटे गुन्हे दाखल करून अन्याय केल्यास पोलीस ठाण्यात आत्मदहन करण्याचा इशाराही यावेळी एका महिलेने दिला आहे. इचलकरंजी इथं अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी नितीन लायकर यांना शिवाजीनगर पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या पार्श्वभूमीवर लायकर समर्थक महिलांनी लायकर यांच्यावर आणखीन काही खोटे गुन्हे दाखल करू नयेत अशी मागणी करत शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. शिष्टमंडळानं पोलीस निरीक्षक इरगोंडा पाटील यांची भेट घेऊन जाणीवपूर्वक लायकर यांच्यावर गुन्हा दाखल केला असून आणखीन काही खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे शहानिशा करावी तसेच दखल गुन्ह्याची निष्पक्षपातीने सखोल चौकशी करण्याची मागणी करत आपल्या संतप्त भावना यावेळी महिलांनी व्यक्त केल्या. यावेळी एका महिलेनं पुन्हा खोटे गुन्हे दाखल करून अन्याय केल्यास पोलीस ठाण्यात आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी पोलीस निरीक्षक इरगोंडा पाटील यांनी लायकर यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्याचा तपास सुरू असल्याचं सांगून कोणावरही अन्याय होणार नाही अशी ग्वाही दिली. यावेळी पोलीस ठाणे आवारात नागरिक मोठ्या संख्येने जमल्यानं पोलिसांनी बळाचा वापर करत जमावाला पांगवलं आहे.